चला पाटील, आज आपली वेळ भांडी घासायची.
आलोच आम्ही मोहीम फते करून, तोपर्यंत तुम्ही तोफा टाका.
काय रे माझ्या, सारखं काय बघतोय फोनमध्ये?
नसलेल्या आयटमचा मेसेज आलाय का बघतोय.
कसं काय आयटम नाही? तू कोण आहे मग?
ए आले बघ, आले आले.
हा रिचार्ज संपणार आहे उद्या, त्याचा मेसेज आलाय.
पगार झाल्यावर तेवढे दोन हजार द्यायचे तर तुम्हाला.
माझे सातशे लक्षात ठेवा.
पगार तरी उद्या आधी. हॅलो बाळ्या, अरे एक हजार पाचशे रुपये असले तर पाठव की रे. हॅलो सुरज्या, हॅलो.
तुझ्या नशिबाच्या आईला आहे ना असे चार पाच कुत्रे लागलेत ना की त्या कुत्र्यांना जरी तू लागला ना तरी त्याची फळं आहे ना एक सारखीच निघतील.
तू ना भाई एखादा नोट उडाला पाहतो कुठेतरी.
सकाळपासून जरा हरवलेलंच दिसतोय रे.
माधे झाला का रे पगार?
माधे पाठव ना तीन हजार माझे.
नाही झालं तर कोणाकडून तरी उसने घेऊन देतो.
मग आत्ता घे मागून उसने.
अरे तू तुझा प्रॉब्लेम आहे भाऊ, आमचं काय त्यात?
एवढा पण विश्वास नाही का आता?
नाही, तुझ्यावर तरी आहे ना नाही उरला आता.
कशाला खरं बोलायचं रे, धंदा बुडाला ना आजचा.
धंद्यात किती बी खोटं बोल, बोललेलं खरं करता आलं पाहिजे.
भाई खोटं बोलल्याशी धंदा होतो कोणता?